महसूल सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्र शासन महसूल विभाग व वन विभागाच्या वतीने राज्यभरात विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय कुर्ला आणि Manraj Pratishthan यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय चेंबूर येथे करण्यात आले. आरोग्य शिबिराचे उद्घाटन I A S अधिकारी अपर मुद्रांक नियंत्रक संजय सिंह चव्हाण व मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. मनराज प्रतिष्ठानचे हे चारशे सोळावे मोफत आरोग्य शिबिर आहे. या शिबिरात एकूण चौसष्ट नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी करून पॅच मनराज प्रतिष्ठानचे हे चारशे सोळावे मोफत आरोग्य शिबिर आहे. या आरोग्य शिबिरात एकूण चौसष्ट नागरिकांनी सहभाग घेतला. यामध्ये एकवीस नागरिकांची कोलेस्ट्रॉल, थायरॉइड व शुगर तपासणी करण्यात आली. अठ्ठावीस नागरिकांची अस्थमा तपासणी करण्यात आली. बत्तीस नागरिकांची बी एम आय तपासणी करण्यात आली. शिबिरादरम्यान रक्तदानाचा उपक्रम देखील आयोजित करण्यात आला. सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला असून या आरोग्य शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला.
एक ऑगस्ट हा आमचा महसूल दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि एक ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान आम्ही महसूल सप्ताह साजरा करतो. महसुलाशी संबंधित आम्ही जे कार्य कामे आहेत ते तर करतोच आहोत, पण इथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणावर भेट देतात आणि त्यांच्या सोयीच्या अनुषंगाने आम्ही एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये जी सर्वसामान्य तपासणी असते ती तपासणी आहे, त्याच्यानंतर डोळ्यांची तपासणी आहे. डोळ्यांची तपासणी असून त्यांना मोफत चष्मासुद्धा इथून देण्यात येतो. त्याचबरोबर रक्तदान शिबिरसुद्धा आम्ही आयोजित केलं, जेणेकरून सर्वसामान्यांना ते सोयीचं होईल. आम्ही हेच आव्हान करतो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्याची सुरुवात आम्ही आमच्या स्वतः आणि स्टाफपासून सुरुवात केली रक्तदान द्यायला आणि जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान करावं, जेणेकरून एकदम कठीण प्रसंगी किंवा ज्या अपघाताच्या प्रसंगी इतर लोकांना ते कामी येईल. हो, नक्कीच. महसूल विभाग असो किंवा कुठलाही प्रशासकीय विभाग असो, आम्ही सगळे ह्या समाजाचे सेवक म्हणूनच आम्ही कार्यरत असतो आणि ही एक विशेष संधी समजतो आम्ही की आम्हाला जास्तीत जास्त समाजाची सेवा करता येईल.
महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आमच्या विभागाने, नोंदणी व मुद्रांक विभागाने हे शिबिर आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. हे मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या आपण ठेवलेल्या आहेत मोफत लोकांसाठी. रक्तदाब आहे, शुगर आहे किंवा थायरॉइड आहे, ई सी जी तपासणी असेल किंवा पूर्ण शारीरिक चाचणी असेल तरी अशा प्रकारचं आपण सगळ्यांनी सेवा घ्याव्यात यासाठी आपण इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि याचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपल्याकडे इथे नोंदणीसाठी येणारे विविध पक्षकार असतात, तर त्यांनाही या सेवेचा लाभ घेता यावा म्हणून नोंदणी मुद्रांक विभागातर्फे आम्ही हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. त्याच्यामध्ये रक्तदान पण आम्ही आयोजित केलेलं आहे आणि रक्तदानासाठी आम्ही जास्तीत जास्त लोकांना आवाहन करू की रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, तर लोकांनी ते जास्तीत जास्त रक्तदान करावं असंही आम्ही या माध्यमातून लोकांना आवाहन करतोय. आणि महसूल दिनानिमित्त मी लोकांना हेच सांगेन की रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे आणि ते जास्तीत जास्त लोकांनी करावं एवढा मी संदेश देईन.
जसं आपल्याला माहीत आहे की Manraj Pratishthan दर आठवड्याला एक medical camp घेतोय. आतापर्यंत मनराज प्रतिष्ठानने चारशे पंधरा आणि चारशे सोळा medical camp घेतलेला आहे. साधारणप्रमाणे आमचं medical camp दर रविवारी असतो, पण शासनाचा आज महसूल दिवस होतं आणि तिकडचं काही अधिकाऱ्यांनी आम्हाला अप्रोच केलं की मनराज प्रतिष्ठाननी जर आम्हाला साथ दिली तर आजच्या दिवशी ते महसूल दिवसाच्या दिवशी आम्ही एखादा medical camp घेऊया. आणि जेव्हाच आमच्या मनराज प्रतिष्ठानला किंवा मला medical camp घेण्यासाठी कोणी आग्रह करतोय तर कितीही आम्ही बिझी असलो, कितीही दुसरं काम असलं तर आम्ही medical camp घ्यायला आम्ही पहिला प्राधान्य देतोय. तर आम्हाला खूप खुशी झाली की आजच्या दिवशी एक चांगला आम्ही medical camp घेतलं, त्याच्यासोबत एक रक्तदान शिबिर घेतलं. आणि रक्तदान बघायला गेलं तर रक्तदान म्हणजे श्रेष्ठ दान आणि विशेषतः ह्या डिपार्टमेंटचे मोठे अधिकाऱ्यांनी पण स्वतःहून स्वतःहून येऊन तिकडे रक्तदान केलं. कसं असतं की एखादा मोठ्या माणसाने रक्तदान दिलं तर तो प्रत्येक त्याच्या त्याला फॉलो करणारा जो वर्ग असतो तो त्यांना एक एक आयडियल म्हणून घेतोय. तर त्याच्या एक एक माणसांचं रक्तदान असं नसतं की मी रक्तदान त्या मोठ्या माणसांनी रक्तदान केलं की एक बाटली झाली, पण त्याच्या पाठीमागे ते त्यांचे शेकडो आणि हजारो फॉलोअर्स असतात. ते म्हणतात ह्या साहेबांनी रक्तदान केलं, त्यांच्या रक्तदानामुळे त्याच्या पाठीमागचे फॉलोअर्स त्यांना अजूनही रक्तदान घेतील, त्यांना प्रोत्साहन भेटेल. आणि मी पूर्ण डिपार्टमेंटचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला ही संधी दिली की आम्ही इकडे medical camp राबवू शकतो.
सर्वप्रथम आमचा महसूल दिनानिमित्त आम्ही जो हा कार्यक्रम आयोजित केला त्याचं सर्व श्रेय आमचे मुद्रांक जिल्हाधिकारी दयालसिंग ठाकूर सर, मंजुषा जगताप मॅडम, श्रीकांत धोपटे सर, सुहास, प्रफुल आणि इतरही सर्व टीम, ज्यांचे पडद्याच्या मागे भरपूर लोक आहेत, की त्यांनी सर्व श्रेय घेऊन, सर्व म्हणजे सर्वांनी एकत्र येऊन पुढाकार घेऊन हा प्रोग्राम आयोजित केला. आणि सुरुवातीला आम्हाला असं वाटत होतं, पाऊस पडत होता, त्याच्यामुळे मनामध्ये थोडीशी अशी धाकधूक होती की आता काय होईल, परंतु जसं लोकांना समजलं, पाऊस कमी झाला, तसं लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि बरेचसे लोक येतात. आम्ही स्वतः सुरुवात, आमच्या कार्यालयातले पर्यवेक्षक श्री श्रीकांत धोपटे सर यांनी सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीला ब्लड डोनेट केलं आणि त्याच्यानंतर स्वतः दयालसिंग ठाकूर सर, आमचे मुद्रांक जिल्हाधिकारी, त्यांनी सुद्धा ब्लड डोनेट केलेला आहे. इतरही सर्व लोक आम्ही ब्लड डोनेट करत आहोत.
यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, सहाय्यक नगर रचनाकार प्रशांत वैराट, श्रीकांत थोपटे, प्रवीण गिरी, प्रफुल्ल मालवे, निशा जोलदकर, गुलाब जाधव, प्रशांत तांबे, सुहास जाधव, राहुल कांगणे, निषाद जाधव, डॉक्टर शिवानी यादव, डॉक्टर अभिजित कांबळे, हिरेन पांचाळ, अनिल दिवटे यांच्यासह अनेक मान्यवर या आरोग्य शिबिरामध्ये उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.